येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदीचा येळकोट. मैत्रिणींनो, आज होती चंपाषष्ठी आणि आज आपण ही जयघोषणा करून आपण त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि श्री खंडेराव आपले आराध्य दैवत कुलदैवत यांची तळी उचललेली आहे आणि अखंड आपल्या परिवारावर त्यांचा आशीर्वाद असावा अशी प्रार्थना केलेली आहे. मैत्रिणींनो, मीही आज तळी भंडार केलेला आहे आणि खंडेरायांचा आशीर्वाद घेतलेला आहे. अशाच प्रकारे खंडेरायांनी आपल्या सगळ्यांच्या परिवारावर सुखसमृद्धीचा वर्षाव करावा आज हीच मी प्रार्थना करेन श्री खंडेरायांना आणि आपल्या स्वामींना. मैत्रिणींनो, श्री खंडेरावांचा आशीर्वाद आपल्या परिवारावर असणं खूप गरजेचं आहे. कुलदेवी आपली आणि कुलदैवत हे आपले आई आणि वडीलच असतात, त्यामुळे आपल्याला त्यांच्यासाठी जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा करणं खूप गरजेचे आहेत. आपण मंगळवारी शुक्रवारी कुलदेवीची सेवा तर करतच असतो, त्याच पद्धतीने आपल्याला रविवारी आपल्या कुलदैवतांची सेवा करायची आहे श्री खंडेरायांची. आपण दुर्गा सप्तशतीचे जसे दोन दोन पाठ वाचतो त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक रविवारी आपल्याला कुलदैवत आपले श्री खंडेराव यांची जो पाठ आहे मल्हारी सप्तशती याचे दोन दोन पाठ वाचायचे आहेत. शक्य झाले तर पूर्ण पाठ वाचा. पण मैत्रिणींनो, आपल्या पूर्ण परिवारावर आपल्या कुलदेवीची आणि कुलदैवताची अखंड आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या तुम्ही नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.